नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, आज देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. पण फडणवीसांच्या या वाढत्या लोकप्रियतेला आणि त्यांच्या देश पातळीवर होत असलेल्या उदयाला कुठंतरी टॅकल करण्यासाठी शहा हे विनोद तावडे यांना BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष करू शकतात का? यामागील मित्रांनो कारण काय हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, शहा आणि फडणवीस यांच्यामध्ये असलेलं जे शीतयुद्ध आहे हे सर्व महाराष्ट्राला आणि सर्व देशातील जनतेला हे माहीत आहे. यावेळेसही कुठेतरी फडणवीसांना टाळण्याचा प्रयत्न हा केला गेला, त्यामुळे 10 ते 11 दिवस फडणवीसांचं नाव जाहीर होण्यास हा विलंब लागला. मात्र तरीही फडणवीसांचं नाव हे जाहीर झालं, त्यामागील काही कारण आहेत आणि त्यामागील सर्वात मोठं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रात असलेलं निर्विवाद नेतृत्व आणि महाराष्ट्रातले सर्व नेते हे देवेंद्र फडणवीस यांच्या अधीन आहेत. त्यांना देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसरं कुठलंच नेतृत्व महाराष्ट्रात हे मान्य नाही. महाराष्ट्रातील मित्रांनो, या नेत्यांना भारतीय जनता पार्टीपेक्षा हे नेते देवेंद्र फडणवीस यांना जास्त जबाबदार आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी मागच्या 10 वर्षात आपल्याच मर्जीतल्या नेत्यांना महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीत मोठं करण्याचं काम हे केलेलं आहे आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते यांना संपवण्याचं काम मागील काही वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचे एक हाती वर्चस्व आहे, म्हणून ते तिसऱ्यांदा त्यांची मुख्यमंत्री पदावर वर्णी ही लागली आहे. पण तरीही असे असताना कुठंतरी देश पातळीवर त्यांच्याच महाराष्ट्रातील आणि त्यांच्याच पक्षातील कट्टर प्रतिस्पर्धी माणसाला भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अध्यक्ष करून फडणवीसांना टॅकल करण्याचं काम येणाऱ्या काळात शहा हे करणार आहेत. मित्रांनो, यापूर्वी आपल्याला मोदी शहांचा इतिहास हा जाणून घेणे आपल्याला जाणून घ्यावा लागेल. त्यामध्ये जर आपण राजस्थानमध्ये बघितलं तर राजस्थानमध्ये असंच मोठ्या प्रमाणात वसुंधरा राजे यांचं आपल्याला वजन हे पाहायला मिळत होतं. राजस्थान BJPमध्ये वसुंधरा राजे यांची एक हाती पकड होती, परंतु तरीही 2023ला झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला राजस्थानमध्ये बहुमत मिळालं आणि मोदी शहा यांनी भारतीय जनता पार्टीने वसुंधरा राजे यांना वगळून जे नवीन निवडून आलेले भजनलाल शर्मा यांना मुख्यमंत्री करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने राजस्थानमध्ये केलं. तेच आपल्याला मध्य प्रदेशमध्ये पाहायला मिळालं. मध्य प्रदेशमध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री अशी ओळख असलेले शिवराज सिंग चौहान यांना वगळून प्रमोद यादव यांना मुख्यमंत्री केलं. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला छत्तीसगडमध्ये तेच पाहायला मिळालं. छत्तीसगडमध्ये रमन सिंग यांना वगळून जे विष्णुदेव साय यांना मुख्यमंत्री करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. तेच मित्रांनो आपल्याला हरियाणात पाहायला मिळालं. हरियाणात मनोहरलाल खट्टर यांच्या जागी जे नायब सिंग सैनी आहेत यांना मुख्यमंत्री करण्याचं आणि त्यांना बळ देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीने केलं. कुठंतरी तेच काम महाराष्ट्रातही होणार होतं आणि त्यामुळेच मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होण्यास 10 ते 11 दिवस एवढा वेळ हा भारतीय जनता पार्टीला लागला. मात्र महाराष्ट्रात फडणवीसांच्या बाजूने काही मुद्दे होते, त्यामध्ये फडणवीसांना RSS आणि मोदींचं असलेलं समर्थन, त्यासोबतच त्यांची महाराष्ट्र BJPत असलेलं एक हाती वर्चस्व, यामुळे ते देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रातून हटवू शकले नाहीत. म्हणून आज देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. मात्र असे असले तरी पुढचा विचार करून शहा यांना येणाऱ्या काळात देशपातळीवर फडणवीस हे जड जाऊ नयेत म्हणून शहा कुठेतरी त्यांचेच प्रतिस्पर्धी असलेले विनोद तावडे यांना भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष हे करू शकतात. आता मित्रांनो, आपण थोडीशी पार्श्वभूमी ही विनोद तावडेची पाहणार आहोत. विनोद तावडे हे फडणवीस यांना कुठेतरी प्रतिस्पर्धी आणि संभाव्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. 2014मध्ये पण त्यांचं नाव हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर होतं, पण 2019ला त्यांना विधानसभेचं तिकीटच भारतीय जनता पार्टीकडून नाकारण्यात आलं आणि याच्यात सर्वात मोठा हात हा देवेंद्र फडणवीसांचा होता असं बोललं जात होतं. मात्र त्यानंतर विनोद तावडे यांना राष्ट्रीय राजकारणात त्यांचा प्रवेश झाला. ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव या पदावर, जनरल सेक्रेटरी या पदावर त्यांची नेमणूक झाली. त्यांच्या नेतृत्वात त्यांनी चांगले काम हे भारतीय जनता पार्टीला करून दाखवले. आणि यावर्षी म्हणजे आता 2024ला जेव्हा भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात बहुमत हे महाराष्ट्रात मिळालं, म्हणून त्यांचंही नाव मुख्यमंत्री पदात देवेंद्र फडणवीसांसोबत हे चर्चेत होतं. मात्र मुंबईत पैसे वाटताना विनोद तावडे हे कुठेतरी पकडले गेले आणि याच्यामध्ये त्यांचं नाव हे डॅमेज झालं आणि अशा रीतीने ते मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाहेर पडले.
मात्र पैसे वाटताना जे विनोद तावडे पकडले गेले, याच्यात कुठंतरी RSS आणि देवेंद्र फडणवीस यांचा हात होता असं समजल्या जाते. या सर्व गोष्टींमध्ये देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे यांच्यात कसा संघर्ष आहे हे आपल्याला समजते. म्हणून येणाऱ्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात विनोद तावडे यांना बळ देऊन शहा कुठंतरी फडणवीस यांना येणाऱ्या काळात टॅकल करू शकतात असं बोलल्या जात आहे. बाकी मित्रांनो, यावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटते? विनोद तावडे खरोखरच भारतीय जनता पार्टी याचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात का, हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.